लखन कार्ले यांच्या मिशन ऑफिसर्स अकॅडमीतील यशस्वी विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. गेल्या काही दिवसांपूर्वीच विविध स्पर्धा परीक्षांचा निकाल जाहीर झाला असून या निकालामध्ये मिशन ऑफिसर्स अकॅडमीचे संचालक लखन कार्ले यांच्या अकॅडमीतील अनेक विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यामध्ये विशेष करून पोलीस भरतीमध्ये अनेक मुलामुलींची निवड झाली आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांच्या पाठीवर कुठेतरी कौतुकाची थाप पडावी यासाठी नांदेड शहरातील शक्तीनगर येथील बौद्ध विहार येथे दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी यशस्वी विद्यार्थ्यांच्या गुणगौरवाचे आयोजन करण्यात आले होते. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये एका तृतीयपंथीयाची देखील छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीसपदी निवड झाली आहे. यावेळी उपस्थित मान्यवर मंडळींचा तसेच 2024मध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच आमच्या यशात आमच्या आईवडिलांबरोबरच लखन कार्ले यांचा देखील सिंहाचा वाटा असल्याचे यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून सांगितले.
लखन कार्ले सरांचे मिशन ऑफिसर्स अकॅडमीमध्ये 2024मध्ये अनेक गुणवंत विद्यार्थ्यांनी जे आहे ते या ठिकाणी वेगवेगळ्या सरकारी नोकरीमध्ये जे आहे ते आपल्या गुणवत्तेच्या आधारावर जे आहे ते या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी जो काही सत्कार सोहळा आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलेलं आहे, मी लखन कारंडे सरांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी या वर्षामध्ये 13 विद्यार्थी जे आहे ते या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ते जॉब्सला लागलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणल्यानंतर या देशातली जी 50% आबादी आहे महिला, तर त्यामध्ये 7 मुली लागलेल्या आहेत. मला वाटतं की ही निश्चितच अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि शक्तीनगर बुद्ध विहारामध्ये हा जो काही या ठिकाणी कार्यक्रम होत आहे, मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध विहारे ही जी संकल्पना होती, हे बौद्ध विहारे म्हणजे भविष्यातली विद्यापीठं असतील, तर खऱ्या अर्थानं जे आहे ते लखन कार्ले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेल्या ज्या प्रबुद्ध भारताच्या निर्मितीमध्ये आपलं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. मी त्यांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो.
लखन कार्ले सरांचे मिशन ऑफिसर्स अकॅडमी 2024. लखन कार्ले हे निस्वार्थी व्यक्तिमत्व आहेत. लखन कार्ले यांच्या अकॅडमी मार्फत आतापर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना नोकऱ्या लागलेल्या आहेत आणि 2024मध्ये 18 ते 20 गव्हर्नमेंट सर्वंट नोकऱ्या लागलेल्या आहेत. मी त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो व लखन कार्लेच्या पुढील अकॅडमीसाठी आणखी शेकडो विद्यार्थी यांच्यामार्फत लागावे ही शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम तर मी ज्या माती जन्म घेतला आणि ज्या मातेने जन्म दिला त्या दोन्ही मातेंना आज वंदन करतो आणि महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना आज वंदन करून दोन सांगून समजून इच्छितो. आज माझ्या अकॅडमीमध्ये अनेक विद्यार्थी हे विविध पदावरती रुजू झालेले आहेत. त्यामध्ये एक तृतीयपंथी प्रवर्गातील एक सुप्रिया नावाची एक मुलगी आहे. ती सर्व म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामधून छत्रपती संभाजीनगर कारागृह या पोलीस पदासाठी निवड झालेली आहे. तसेच पोलीस भरती असो, आर्मी असो किंवा PSI पद असो, तर 23 विद्यार्थ्यापैकी 7 मुलं मुली हे PSI साठी नॉमिनेट झालेले आहेत, म्हणजे त्यांची निवड झालेली आहे. आणि नुकतेच नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा आणि धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये अनेक माझे विद्यार्थी हे पोलीसपदी निवड झालेले आहेत आणि मुंबई पोलीसपदी अजून निवड होण्याची बाकी आहे. अतिशय गरीब आणि कष्टकरू कुटुंबातून ही मुलं मुली बिलॉंग करतात आणि त्यांना मार्गदर्शन आणि योग्यरित्या त्यांचं प्रशिक्षण हे मी केलं जातो आणि मला मार्गदर्शन हे बंटीजी लांडगे सर आणि राजूजी सोनसळे सर यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी मुख्य उद्घाटक म्हणून पोलीस अधिकारी नाईक सर तसेच भोईटे सर यांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थिती लाभलेली होती आणि त्याच ठिकाणी या वार्डाचे नगरसेवक सरजीत सिंग गिल महाराज यांनी या ठिकाणी इथे उपस्थित लाभली होती. या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थी शेकडोच्या संख्येने इथे उपस्थित होते आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट दर्जाचा होता.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया देवीदास गंधपड. मी एक तृतीयपंथी आहे. मी तृतीयपंथी असून मी पोलीस भरती केली. मी पोलीस भरतीमध्ये संभाजीनगर कारागृह पोलीस म्हणून माझं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर परत मुंबई सिटी पोलीस याच्यासाठी पण माझं म्हणजे फर्स्ट रँकमध्ये तिथं पण आहे. आणि मी तृतीयपंथी असून इतका त्रास सहन करत, कारण तृतीयपंथीचं जीवन म्हणजे भिक्षा मागणं, जगणं. पण मला हे दृष्टिकोन लोकांचा बोलण्याचा, वागण्याचा, किन्नर लोकांना बघण्याचा मला हे बदलायचं होतं, म्हणून मी शिकले. माझ्या गुरुच्या कृपा आशीर्वादानं, माझ्या गुरुच्या सहाय्यानं मी शिकून मी खूप प्रगती केली. मी आज जे काही लागले माझ्या गुरुमुळं. दुसरे असे काही व्यक्ती आहेत, पुन्हा लखन सर, लखन सरांनी मला इतकं सहकार्य केलं स्वतःच्या सख्या बहिणीसारखं. सुप्रिया, तू जेवढं होईल तेवढं प्रयत्न कर, तू 101% लागणार.
सर्वप्रथम तर कार्ले सरांनी हा जो प्रोग्राम आहे तो खूप चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन केले आणि आमचं स्वागत केले. कार्ले सरांचे मानाल तेवढे आभार कमी आहेत, कारण की कार्ले सर निस्वार्थपणे शिकवतात आणि त्यांच्या शिकवण्यामागचा एकच उद्देश असतो की आपले विद्यार्थी लागाव. आणि माझा परिचय म्हटलं तर मी संदेश वाघमारे. आज 3 ठिकाणी माझी निवड झालेली आहे. निवड या कालवा निरीक्षक, नांदेड पोलीस आणि हिंगोली SRPF येथे माझी निवड झालेली आहे. आणि माझा जो संघर्ष आहे तो खूप मोठा आहे आणि माझ्या संघर्षामध्ये माझ्या वडिलांचा, माझा लहान भाऊ रोहित वाघमारे याचा खूप मोठा वाटा आहे. कारण कसं आहे सर, प्रत्येकाच्या यशामागे काही ना काही असतं कारण, आणि त्याला कुणी जरी असेल सोबत पॉझिटिव्ह एनर्जी तर तो 100% काही ना काही बनू शकतो सर.
नमस्कार, माझं नाव शांती संतोष भारती. माझी नांदेड पोलीस यापदी निवड झालेली आहे.
सर्वप्रथम सरांचे मी आभार मानते, कारण माझे फिजिकलचं त्यांच्याकडूनच झालेलं आहे. म्हणजे माझी रनिंग ते कशातच काही नव्हतं. लेखीची फक्त तयारी होती. ग्राउंड सुरुवातीला म्हणजे मला 100 मीटरची पण धावायची काही कॅपॅसिटीच नव्हती तेवढी. सरांकडे आले, सरांनी जे पर्सनली लक्ष दिलं, त्यामुळे माझं फिजिकल चांगलं झालेलं आहे. ग्राउंडची पूर्ण श्रेय मी त्यांना देते, कारण मी दुसरीकडे गेले असतं तर माझं ग्राउंड परफेक्ट झालं नसतं. सरांमुळेच माझं ग्राउंड परफेक्ट झालेलं आहे.